CT India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
चोपड्यात ढोल ताशांच्या गजरात विद्यार्थ्यांचं औक्षण करून व गुलाब पुष्प देऊन मोठ्या जल्लोषात स्वागत. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस व शालेय शिक्षण मंत्री यांच्या आदेशाने जिल्हाधिकारी आयुष प्रसाद यांच्या मार्गदर्शनातून शाळा म्हणजे ज्ञानाचं मंदिर. शाळा प्रवेश उत्सव दोन हजार पंचवीस सव्वीस नवीन शैक्षणिक वर्षाची सुरुवात उत्साहात आणि आनंदात झाली. पाठ्यपुस्तक व गणवेश वाटप, गुलाब पुष्प, तोरण, रांगोळी आणि स्वागत समारंभ, प्रत्येक विद्यार्थ्यांचे आनंददायी स्वागत. मंत्री, लोकप्रतिनिधी, अधिकारी, पालक व शिक्षक यांचा सक्रिय सहभाग. शिक्षकांची गंगा घरातच पोहोचवण्याचा संकल्प. शाळेच्या पहिल्या दिवशी आपल्या चोपड्यातील खाजगी संस्थांसह जिल्हा परिषद शाळांमध्ये प्रवेशोत्सव ढोल ताशांच्या गजरात विद्यार्थ्यांचे औक्षण व गुलाब पुष्प देऊन विद्यार्थ्यांनी उत्साहपूर्ण वातावरणात प्रवेश केला. यात अमर संस्था संचलित बालमोहन विद्यालय, चोपडा एज्युकेशन सोसायटी संचलित प्रताप विद्या मंदिर, महात्मा गांधी शिक्षण मंडळ संचलित महिला मंडळ हायस्कूल, विवेकानंद विद्यालय, भगिनी मंडळ संचलित महिला मंडळ हायस्कूल, पंकज शैक्षणिक संस्था, पंकज महाविद्यालय चोपडा यांच्यासह चोपड्यातील विविध शैक्षणिक संस्था, माध्यमिक विद्यालय शैक्षणिक वर्ष दोन हजार पंचवीस सव्वीस सुरुवात अतिशय उत्साही वातावरणात करण्यात आली. आकर्षक असे प्रवेशद्वार, शालेय परिसराची सजावट, ढोल ताशांचा गजर, प्रवेशद्वारावर सर्व शिक्षिका, शिक्षक, कर्मचारी वृंद यांनी औक्षण आणि फुलांचं होणारे स्वागत, मिळालेली नवी कोरी पुस्तके आणि खाऊ यामुळे नवीन प्रवेशित विद्यार्थी भारावले. यावेळी सर्व विद्यार्थ्यांनी विद्येची देवता मा सरस्वती, श्री शिक्षणाच्या प्रणेता सावित्रीबाई फुले आणि त्यांच्या प्रतिमेचं पूजन व पुष्प अर्पण करून शाळेत प्रवेश केला. प्रवेशोत्सव यावेळी मिष्टान्नाचं वाटप करण्यात आले. शाळेच्या पहिल्याच दिवशी विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी मुख्याध्यापिका रेखा नेवे, उपशिक्षिका सुरेखा बडगुजर, अर्चना चौधरी, वंदना शिंदे, प्रतिभा पाटील, अर्चना पाटील, मदतनीस ललिता महाजन, प्रमिला पाटील, मयूर sir, R D Patil sir, Balmohan विद्यालयातील सर्व शिक्षिका, शिक्षकेतर कर्मचारी उपस्थित होते व चोपडा एज्युकेशन सोसायटी संचलित प्रताप विद्या मंदिर मुख्याध्यापक प्रशांत गुजराती यांच्यासह शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी उपस्थित होते.
CT India News साठी प्रतिनिधी विश्वास वाडे, चोपडा.
शाळेचा पहिला दिवस दोन हजार पंचवीस आणि सव्वीसमधील आमचा हा पहिला दिवस अमर संस्था संचलित बाल संस्कार केंद्र, साने गुरुजी आदर्श बालवाडी आणि बालमोहन विद्यालय यांच्याकडनं आम्ही पहिला दिवस हा मुलांचा साजरा करून घेतलेला आहे. मुलांचं औक्षण केलं, रांगोळ्या काढून त्या ठिकाणी त्यांना सुंदररित्या फुला त्यांच्या अंगावर टाकून आणि छान गोडधोड आज शिरा देण्यात येईल. चॉकलेट्स न देता आम्ही चिक्की आणि राजगिऱ्याचा लाडू वाटप करणार आहोत. मुलांना आनंद वाटेल अशा पद्धतीने सुंदररित्या आम्ही खेळणेसुद्धा मांडलेले आहेत आणि खेळण्यांवर त्यांना खेळवून प्रात्यक्षिक असं ह्या रीती करून आम्ही आजचा दिवस साजरा करीत आहोत.
सोळा जून दोन हजार पंचवीस आज प्रवेशोत्सव. पालकांचं, विद्यार्थ्यांचं आणि पालकांचं खूप खूप आम्ही शाळेच्या वतीने, संस्थेच्या वतीने त्यांचं खूप खूप स्वागत करतो. त्यांचं ह्या आगमनामध्ये आम्ही बँड पथक, गुलाबाचे फुलं देऊन, त्याचबरोबर त्या ठिकाणी पाकळ्या टाकून त्यांचं खूप खूप स्वागत केलेलं आहे. त्यांना पुढचं हे आयुष्य त्या ठिकाणी जे शैक्षणिक व वर्ष आहे किंवा शैक्षणिक जो कालावधी आहे तो त्यांचा उच्च भरभराटीचा आणि त्यांचं प्रगतीचा हो अशी आम्ही त्या ठिकाणी त्यांना शुभेच्छा देतो आणि हे पुढचं आयुष्य त्यांना त्या ठिकाणी चांगलं जावं. त्याचबरोबर पालकांनाही आम्ही या माध्यमातून ग्वाही देऊ इच्छितो की आमच्याकडे तुम्ही जो ज्या विश्वासानं आमच्याकडे तुम्ही त्या विद्यार्थ्यांना पाठवलेलं आहे त्याचं नक्कीच चीज होईल. परंतु त्यासोबत आम्हाला तुमच्याकडनंही अपेक्षा आहे की तुम्हाला तुमच्याकडनंही आम्ही आम्हाला त्या ठिकाणी सहकार्य मिळालं पाहिजे, जेणेकरून विद्यार्थी, पालक आणि शिक्षक यांच्या माध्यमातून आपण विद्यार्थ्यांची कशी प्रगती करू शकतो हे आम्ही त्या ठिकाणी साधणार आहोत. तर आम्ही पालकांनाही विनंती करू इच्छितो की त्यांनीसुद्धा आम्हाला या सहकार्य याच्यामध्ये शैक्षणिक त्यांच्या प्रगतीमध्ये सहकार्य मिळावं आणि आपण विद्यार्थ्यांची कशी उत्तरोत्तर प्रगती होईल याच्याकडे आपण लक्ष देऊ.
तो बंद नाही पडणार तो सायलेंट.
मॅडम, इकडे बघा जरा. तुम्ही पण मॅडम.
पहिला दिवस हा.